नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात नारळी पौर्णिमा विशेष कुकरच्या फक्त एका शिट्टीमध्ये एक खास पेस्ट वापरून मस्त पौष्टिक आणि स्वादिष्ट असा नारळी भात कसा बनवायचा. ही ट्रिक वापरून जर भात बनवला तर चवीला सुद्धा अतिशय छान बनतो. या बदलत्या वातावरणामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारा हा भात अगदी झटपट बनवून तयार होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर एका वाटीमध्ये थोडेसे बदाम काढून घेतले. 15 ते 16 बदाम मी घेतलेले आहेत. यामध्ये गरम पाणी घेतलं. 5 ते 6 मिनिटे गरम पाण्यामध्ये बदाम भिजत ठेवायचे. आता एका भांड्यामध्ये 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तसा कोणताही तांदूळ वापरू शकता, पण बासमती तांदळाचा हा नारळी भात चवीला सुद्धा चांगला बनतो. 2 वेळा हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे नाहीत, फक्त धुवून घेतलेले आहेत आणि हे बाजूला ठेवून द्यायचे. 5 ते 6 मिनिटानंतर गरम पाण्यामध्ये बदाम सुद्धा चांगले भिजलेले आहेत. सगळ्या बदामांचं साल काढून घेतलं. गरम पाण्यामध्ये भिजवून घेतल्यामुळे कमी वेळेमध्ये व्यवस्थित भिजतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बदाम काढून घेतले. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले होते त्याच वाटीने नारळाचा चव घेतलेला आहे. यातलाच 2 चमचे नारळाचा चव मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. आता हा नारळाचा चव आणि बदामाची आपल्याला पेस्ट करून घ्यायची, तर त्यासाठी थोडंसं यामध्ये पाणी घातलं. तर हे पहा, अशी ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. अतिशय पौष्टिक अशी ही पेस्ट बनवून तयार झाली. आता कुकरमध्ये 2 चमचे तूप चांगलं गरम करून घेतलं. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला थोडासा खडा मसाला घालायचा आहे. तर इथे मी एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि 2 ते 3 लवंगा घेतलेल्या आहेत. यासोबतच 3 ते 4 वेलची घेतलेली आहे. वेलची थोडीशी तोडून घेतली म्हणजे यातल्या बिया बाहेर येतील आणि भाताला फ्लेवरसुद्धा चांगला येईल. आता तुपामध्ये 1 ते 2 मिनिटे हा खडा मसाला चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामुळे काय होईल, दालचिनीचा थोडासा गोड तिखट फ्लेवर यामध्ये ॲड होईल. 1 मिनिटभर हे खडे मसाले चांगले परतून घेतल्यामुळे भाताला सुद्धा चांगला फ्लेवर मिळेल. आता यामध्ये 7 ते 8 काजू परतून घेऊयात. मंद आचेवर सतत हलवत काजू परतून घ्यायचे, म्हणजे जास्त करपत नाहीत. हलकासा रंग बदलेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. तर फक्त काही सेकंद काजू तुपामध्ये परतून घेतलेले आहेत. हलकासा रंग बदलला की यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ ॲड केले. आता तांदूळ सुद्धा तुपामध्ये 2 मिनिटे चांगले परतून घ्यायचे. यामुळे भाताला फ्लेवर सुद्धा मस्त येतो आणि भात मोकळा मोकळा शिजतो. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. 1 ते 2 मिनिटे तांदूळ तुपावरती चांगले परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये उरलेला सगळा नारळाचा चव ॲड केला. नारळाचा चव सुद्धा आपल्याला तुपामध्ये 1 ते 2 मिनिटे चांगला परतून घ्यायचा आहे. यामुळे यातला ओलसरपणा थोडासा कमी होतो आणि भात सुद्धा मोकळा मोकळा शिजायला मदत होते. तर हे पहा, हलकासा रंग बदलेपर्यंत हे दोन्हीही चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये 2 वाटी पाणी घातलेलं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतलेले होते त्याच वाटीने सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. गरम पाणी वापरलेलं नाही, रूम टेम्परेचरचंच पाणी वापरायचं. पाणी घालून हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. अगदी थोडंसं यामध्ये मीठ घालून पुन्हा चांगलं हलवून घेतलं. आता याला झाकण लावून कुकरची फक्त एकच शिट्टी करून घ्यायची. लो टू मीडियम फ्लेमवरती एक शिट्टी झाली की गॅस बंद करायचा आणि कुकर थोडासा थंड होऊ द्यायचा.
नारळी भात आहे म्हटल्यानंतर यामध्ये गूळ घालावा लागतो, पण भात शिजवतानाच यामध्ये जर गूळ घातला तर गूळ वितळल्यामुळे भात खूप जास्त शिजू शकतो. त्यामुळे कुकरला भात लावताना शक्यतो गूळ यामध्ये घालायचा नाही. तर हे पहा, कुकरच्या एका शिट्टीनंतर गॅस बंद करून कुकर थोडासा थंड करून घेतलेला आहे. तर हे पहा, भात व्यवस्थित शिजलेला आहे, पण अजून 100% शिजलेला नाही, थोडासा हा कच्चा आहे. कुकरची फक्त एकच शिट्टी करून घेतलेली आहे आणि हा भात इतकाच शिजवून घेतलेला आहे. उरलेला जो भात आहे ना तो या पेस्ट आणि गुळामध्ये शिजवून घेणार आहे. आता गॅस पुन्हा मी ऑन केलेला आहे. यामध्ये आता बदाम आणि नारळाच्या चवची पेस्ट ॲड केली आणि 1 वाटी किसून घेतलेला गूळ ॲड केला. आता पुन्हा हे सगळं मिक्स करून घेतलं. स्पॅच्युला न वापरता फोर्कच्या साहाय्याने हे मिक्स करून घेतलं, म्हणजे जो शिजलेला भात आहे ना त्याचे जास्त तुकडे तुकडे होणार नाहीत. मंद आचेवरच हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता मंद आचेवरच आपल्याला एक 5 मिनिटे याला वाफ द्यायची. त्यामुळे काय करायचं, कुकरला पुन्हा झाकण लावायचं. याची आता आपल्याला शिट्टी नाही करायची. मंद आचेवर फक्त 5 ते 6 मिनिटे हे असंच ठेवून द्यायचं आणि गॅस बंद करायचा. कुकरमध्ये तयार झालेल्या वाफेमुळे गूळसुद्धा चांगला वितळला जातो, भातामध्ये सुद्धा चांगला मुरला जातो. 5 ते 6 मिनिटानंतर मी कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे. गूळसुद्धा व्यवस्थित मुरलेला आहे, त्यामुळे भाताला रंगसुद्धा खूप चांगला आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट्स ॲड करायचे. तर इथे मी थोडेसे मनुके, बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप ॲड केलेले आहेत. थोडंसं केशर आणि वेलची पूड घालून पुन्हा हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. अतिशय पौष्टिक, स्वादिष्ट, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारा हा नारळी भात बनून तयार झालेला आहे. तर कुकरमध्ये अगदी झटपट अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट हा भात नक्की करून पहा. यामध्ये भरपूर सुकामेवा, नारळाचा चव आणि गूळ आहे, त्यामुळे अतिशय पौष्टिक बनतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.